नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. ओम नमो ज्यात्या वेद प्रतिपाद्य जय जय संवेद्यात्मरूपा, देवा तुझ गणेशु सकल अर्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. शरण शरण जणवंता तुम्हा अलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुगटा. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुरु सुधारी, बरनउँ रघुबल विमल जसु जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहे हरु. विठ्ठल विठ्ठल. संतांनी.
जिये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेचे माझे हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग महान भगवत भक्त विश्ववंदे महाराष्ट्र भूषण हिंदू हृदय सम्राट महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरू असणारे, तसेच जडजीवांचा उद्धार करत भक्तीचा आणि परमार्थाचा मार्ग तुम्हा आम्हाला दाखवणारे पंचमवेद निर्माते, नवे नवे तर वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभून दिसणारे श्रीमंत श्री संत देहू निवासी जगद्गुरु तुकोबाराय आणि श्री तुकोबारायच्या गाथातील फार चरणाचा नाही पण चार चरणाचा अभंग संतपर प्रकरणातील अभंग आजच्या द्वितीय दिवशीच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडला आहे. विढल प्रस्तुत अभंगात प्रवेश करण्याआधी अल्पसा परिहार वक्त्याचं आद्य कर्तव्य या न्यायाने अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे की असा साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेली ही मेंढका नगरी नवे नवे जिथे वैकुंठवासी नामगुरु संत श्री नारायण महाराज यांचं स्थान आणि असे पवित्र गाव, या गावामध्ये गेल्या सदतीस वर्षापासून चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह तीन तप पूर्ण होऊन चौथ्या तपाकडे तुमची वाटचाल आहे. द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हाला कमीच आहेत, कारण सप्ताह वर्षानुवर्ष चालवणं साधी गोष्ट नाही. हो, जावे त्याच्या वंशा जे करतात सप्ताह त्यांना माहिती आहे, त्यामुळं द्यावे तेवढे धन्यवाद तुमच्या गावाला कमीच आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतःची प्रशंसा म्हणून टाळी एकदा स्वतःसाठी सुंदर वाजवा, टाळ्या जरा इमानदारीने वाजवा. हा, इथं बेईमानी नको, नाही तर सगळीकडे आहेच आपली बेईमानी. दुधात पाणी, कापसात पाणी, सगळीकडं म्हणा पाणीच पाणी बेईमानी. असं तुम्ही तरी नका म्हणू बरं का. तुमचा परिसर खूप बागायत, अगदी सुंदर दृष्ट लागावी. डोक्याच्या पुढं आलं की आम्हालाही वाटतं आम्ही इकडंच राहायला पाहिजे होतं का, कारण सगळा परिसर अगदा अगदी हिरवागार दिसतो उन्हाळ्यापर्यंत. कृपा आहे विशेष सुंदर असं नियोजन आहे. खरं म्हणजे गेल्या वर्षी माझं इथं येणं झालं, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडत आहे असं हरिभक्तीपरायण आमच्यापेक्षा ज्ञानानं मानानं वयानं अधिकारसंपन्न असणारे श्री पंढरीनाथ महाराज पंढरपूरकर बाबांच्या चरणावरती नतमस्तक. त्याचप्रमाणे सुंदर असं नियोजन आहे, ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण आहे, त्यानंतर तुकाराम महाराज चरित्र कथा आहे, ज्यांच्या शिवकार्यामध्ये आपण कथा श्रवण करत आहात. असं या परिसराचं भूषण वारकरी भूषण भजन सम्राट आमचे बंधू श्री शिवचरण महाराज पारडकर यांच्या श्रीमुखारविंदी आपण कथा श्रवण करत आहात. दादांचं खूप योगदान असतं प्रत्येक कार्यक्रमाला, दादांच्या चरणावरती नतमस्तक. त्याचप्रमाणे सुंदर अशी गायनाची साथ मला ज्यांची लाभत आहे असं आपल्या परिसराचं वैभव वारकरी भूषण भजन सम्राट स्वरविष्कार प्राप्त आमच्यावर अगदी लहान बहिणीसारखं प्रेम करणारे. खरं म्हणजे संप्रदायात मी गेल्या वर्षी बोलून गेले, वाटचाल करताना आम्ही त्यांच्या हाताला धरून पुढं म्हणजे आमच्या प्रवासाची सुरुवात केली. अगदी तीन चार कीर्तनं झालेली आणि तदनंतर दादांचा म्हणजे दादांमुळं या परिसरात भरपूर सेवा मिळाल्या. असे आमचे मला अगदी श्रद्धेच्याच ठिकाणी असणारे माझे बंधू हरिभक्तीपरायण गंगाधर महाराज कोल्हे मुगटकर दादांच्या चरणावरती नतमस्तक. त्याचप्रमाणे सुंदर अशी गाण्याची साथ लाभते स्वरविष्कार प्राप्त हरिभक्तीपरायण संतोष महाराज तेलगावकर दादांच्याही चरणावरती नतमस्तक. अगदी सुंदर गायन आहे. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण आनंदा महाराज इंपेजवाड, बरोबर आहे, दादांच्या चरणावरती नतमस्तक. आडनावात थोडी होत बदल होत असेल बरं का. त्याचप्रमाणे आदरणीय आमचे बंधू आमचे आमचे साळवाडीचे साहेबराव दादा, आमचे भेटी झाली आहेत समुद्रवाडीला, पण आता चेहरे लक्षात असतात पण नावं लक्षात नसतात. दादांच्या चरणावरती नतमस्तक. त्याचप्रमाणे सुंदर असे टाळकरी सर्व उभे आहेत. आमच्या चोपदार दादा बाबांसाठी एकदा टाळी वाजवा. इकडल्या परिसरात आले की चोपदाराकडे जरा जास्त बघा वाटतं का, कारण इथं एखादा तरुण हवा होता. आता आमचे तरुण इथं मंडपातच यायला तयार नाही, एक तर बसतात बाहेर, कारण असलं कीर्तन ठीक तर दोन तास बसता येईल, आणि नसलं तर मग बाहेरच्या बाहेर आपल्या सोयीनं ते बसतात बिचारे. पण इथं आलं पाहिजे बरं का. आता इथे एखादा तरणा उभा हवा होता बरं का, कारण संप्रदायाचं ब्रीद आहे तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. पण आमची कीर्तनात नटत नाहीत, कुठं नटतात त्यांचं त्यांना माहित, आपण त्याची नावं घेऊ कशाला, नको त्या गोष्टी कीर्तनात आणायच्या. आता चोपदाराचं काम काय असतं, एखादा महाराज येता येता पडू नये, बरोबर ना बाबा? ऐकू येतं का? वा छान आहे. येता येता एखादा महाराज पडू नये. आता पडतात, आज चतुर्थीचा उपवास आहे, निराहार उपवास आहे, येता येता आली चक्कर पडले महाराज, तिथून महाराजांना धरून व्यासपीठापर्यंत कुणी आणायचं? कुणी बोलता का जाऊ? हा चोपदार बाबांनी आणायचं. आता मला सांगा, यांच्याकडे बघून ह्यांनी मला धरून आणावा का मी ह्यांना धरून आणावं? हा त्यांनाच म्हणाल होतं बाबा विठोबा रखुमाई झालं चला, अहो चला. ते म्हणतात ताई तुम्ही हा मी येतो पाठीमागं हळूहळू. पण इथं एखादा तरुण हवा होता बरं का. का तरुणाची व्याख्या थोडी वेगळी आहे, तुमच्याकडची माहित नाही पण आमच्याकडची सांगू का? शब्दाचा विपर्यास करत नसाल तर सांगू का? तुमच्याकडे बोलत नाहीत का? मला सगळं माहित आहे, मी इकडेच वाढली, त्यामुळे बोलत चला मग तुम्ही आम्ही खेळी गदारोळी. आमच्याकडच्या तरुणाची व्याख्या जेमतेम अशी आहे. आमच्याकडचा तरुण सकाळी जातो घरून, दुपारी घेतो भरून आणि संध्याकाळी आणावा लागतो धरून, त्याचं नाव असं आहे का? तो सरळ रस्त्यावर येणार नाही, तो लेझिम खेळतच नाही. म्हणजे या कडेला एकदा तर ह्या कडेला एकदा, ते पिऊन नट असतो महाराज, त्याला रस्ता पुरत. पण तरुणाची व्याख्या तरुणांनी कान उघडी करून ऐका, कुणाला तरुण म्हणायचं? देहामध्ये शक्ती आहे, मनामध्ये विश्वास आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, हृदयामध्ये करुणा आहे, मातृभूमीवर प्रेम आहे, इंद्रियावर संयम आहे, मन ज्याची स्थिर आहे, आत्मविश्वास दृढ आहे, सिंहासारखा प्रबळ आहे आणि परमार्थाला जो धरून आहे तोच आजचा खरा तरुण. कुणालाही तरुण म्हणायचं?
आमच्या चौदार बाबाच्या चरणावरती नतमस्तक. इथून गेलं मध्ये आपण प्रवास कुठून चाललाय, मला अभंगावर आणत जा, नाही तर मी जाईल कुठेही वाहत. तुमचं आता म्हणजे तुमची भाषीच आहे मी, त्यामुळे इकडे तिकडे भटकू. आदरणीय मृदंगाची साजांची लाभ मृदंगाची साजांची लाभत आहे असे आमचे गुरुबंधू गेल्या वर्षी दादांची सेवा ऐकली. हरिभक्तीपरायण मृदंग विशारद तालसम्राट वैभव महाराज मार्कंडकर दादांच्या चरणावरती नतमस्तक. सुंदर तुमची सेवा आहे. तुम्ही सर्वांनी मिळून मला सांभाळून घ्या म्हणजे झालं. पुढं बरीच अधिकार संपन्न व्यक्तिमत्व बसलेली आहे. खरं म्हणजे सगळ्यांचे नावं घेणं वेळेच्या मर्यादेत होणार नाही, पण सगळ्यांविषयी माझ्या मनामध्ये प्रेम भावना आहे असं गृहीत धरा. पारडीवरनं काही मंडळी आली आहे. पारडी म्हणजे मामाचं गाव, तुम्हाला सांगायची गरज नाही, गेल्या वर्षी सांगितलं होतं का सांगू परत? हां, माझे मामा आले, सगळेच मामा, सगळ्यांच्या चरणामध्ये नतमस्तक. कुणाचंच नाव घेणार नाही, कारण खरं म्हणजे नाव घेऊ <laughs> आता सगळ्यांचेच नाव घ्यावे लागतील, त्यामुळं सगळ्यात मोठे जे आजी आहेत आमचे व्यंकटी मामा, त्यामुळे त्यांच्या चरणावरती नतमस्तक. बाकीच्यांना तुम्ही सावून घ्या आता, कारण त्यांच्या सानिध्यात वाढूनच हे जे ज्ञान मला प्राप्त झाले. खरं म्हणजे माणसानं आपली जागा कधी विसरू नये. जिथून माणूस मोठा होतो ती जागा कधीच विसरू नये. माझं बालपण जेमतेम मुदखेड तालुक्यात गेलं, माझ्या मामाच्या छत्रछायेखाली गेलं. मा मा दोन शब्द आहेत बघा. मा म्हणजे मा कुणाला म्हणतात? मा आईला. मा आणि परत एक मा, जे आईपेक्षा डबल प्रेम आपल्यावर करतो त्याचं नाव मामा. असे माझे मामा आहेत, ज्यांच्या खरं म्हणजे ही संस्काराची देण, ही शिदोरी जी आहे ती माझ्या मामाकडूनच मला मिळाली. त्यांच्या आशीर्वादाचे हात नेहमी माझ्या डोक्यावरती होते, म्हणून की काय हा प्रवास इथपर्यंत आला. सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होते. आणि त्याचप्रमाणे खांद्याला खांदा देऊन पाटील घराण्यातून बाहेर निघत असताना कुठल्याही गोष्टीचा विचार न करता तू हो पुढे मी मागे आहे असं म्हणणारे माझे पतिराज आदरणीय हरिभक्तीपरायण संतोष पाटील देवराय यांच्याही चरणावरती नतमस्तक होते, कारण ते आहेत म्हणून मी उखाण्यात घेऊ का बघा आता हे पाठीमागून आता सुरू करतात असं की बाबा चला उखाणा तर उखाणा, आपला अभ्यास काही कमी ऐका. संप्रदायात संप्रदाय वारकरी संप्रदाय, संप्रदायात संप्रदाय वारकरी संप्रदाय, आणि वारकरी संप्रदायाचं नाक म्हणजे वीणा. ऐकताय ना? संप्रदायात संप्रदाय वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदायाचं नाक म्हणजे वीणा. हरिभक्तीपरायण संतोष पाटील देवराय यांचं नाव घेते. सगळ्यांनी प्रेमाने एकदा विठ्ठल विठ्ठल म्हणा. गावातील जमले सर्व संत सज्जन माईबाप, लहान थोर मंडळी, पुरुष मंडळी, महिला मंडळी, अबालवृद्ध सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होते. आणि अधिक वेळ विस्तारात न घालता माझ्या अभंगाकडे वळते. पण त्याआधी सुंदर अगदी साऊंड सिस्टीम आहे, एकदा साऊंड सिस्टीमसाठी सुंदर टाळी वाजवा, कारण कुणाला कुठं काय हवं असतं हे सगळं त्यांना माहीत असतं. आम्हाला जरी त्यातलं ज्ञान नसलं तरी आम्हाला जे लागतं ते द्या, आम्हाला बाकी काही नको. नाही तर व्हायचं असं, एका गावाला कीर्तनाला गेले, दादा विको द्या, अहो गायनाला विको द्या, गायनाला विको द्या. दादा उठले, पुण्या त्या बाजूच्या घरात गेले आणि विको दंत म्हणजेंशी मी म्हणलं तुम्हीच घासत बसा. ऑपरेटर असे असतात ज्यांचा अर्थ अर्थी संबंध नसतो मशिनरीशी, त्यामुळे दादांच्या चरणावरती नतमस्तक सुंदर अशी सेवा आहे. सगळ्यांच्या चरणावरती पुन्हा एकदा नतमस्तक होते. तुमच्या गावाला लाभलेला वैभव नारायण महाराज यांच्या चरणावरती नतमस्तक होते आणि अधिक वेळ विस्तारात न घालवता माझ्या अभंगाकडे येते. विठ्ठल विठ्ठल. अभंग संतपर घेतलाय, दुसरा दिवस आहे आज संतांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आहे म्हणून घेतलाय. खरं म्हणजे संतांच्या पुण्यतिथी तुम्ही आम्ही साजऱ्या करतो. पुण्यतिथी साजरी करायला कुणी कुणासाठी रिकामं हो. आज घरातले मायबापाची पुण्यतिथी कुणी साजरी करत नाही. खरं म्हणजे पिता स्वयमेव नारायण माता प्रत्यक्ष लक्ष्मी आपण ऐसे भावी ज्याचे मन सुपुत्र जाणतो एक. तुकोबाराय म्हणतात सुपुत्राच्या सुपुत्राच्या यादीमध्ये कुणालाही बसवू नका. जे खरंच सुपुत्र म्हणायच्या लायकीचे आहेत त्यांना तुम्ही सुपुत्र म्हणा, नाहीतर बापाच्या इस्टेटीवर जीवन जगण्यासाठी भाडेकरू म्हणून आपल्या घरात आला असं समजायला हरकत, पण फक्त त्याला सुपुत्र म्हणायचं ज्यांनी हे कर्तव्य पार पाडली. खरं म्हणजे जिवंतपणी मायबापाला भाकरी देणं सुद्धा आता जड चाललंय. पुण्यतिथी खूप दूरच्या गोष्टी आहेत. मग काय करतो तुम्ही आम्ही संतांच्या पुण्यतिथ्या साजऱ्या? कारण ह्यांनी यांचा देह चंदनासारखा तुमच्या आमच्यासाठी झिजवला, त्यांचं कार्यच यासाठी होतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट रीती पर उपकार.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. हो, परोपकारासाठी त्यांचा जन्म आहे, म्हणून तुम्ही आम्ही संतांचं महत्व जाणून घेतलं पाहिजे. पण तुम्ही आम्ही जाणून घेत नाही. कुणाला म्हणायचं संत? थोडक्यात ऐका. स्वतःसाठी जी मागितली जाते ती भीक, स्वतःसाठी जी मागितली जाते ती भीक, आपल्या कुटुंबासाठी जी मागितली जाते ती भिक्षा, समाजासाठी जे मागितलं जातं ते दान, आणि संपूर्ण विश्वासाठी जे मागितलं जातं ते म्हणजे माऊलीचं पसायदान. माऊलीचं पसायदान. विठ्ठल विठ्ठल. वाचस्य एकम मनस्य एकम कर्मस्य एकम इति महात्मा. त्यांना महात्मा म्हणायचं. जे वाच्यामध्ये एक ठेवतात, हृदयामध्ये एक ठेवतात आणि हातामध्ये जे कर्म आहेत त्या कर्मामध्ये सुद्धा तेच ठेवतात. आपलं असं चाललंय, आपण विश्वास ठेवत नाही. आपण विश्वास ठेवतो अशा ठिकाणी जिथून काहीच तुम्हाला आम्हाला मिळणार नाही. बरोबर आहे? प्रपंचावरती फलकट तो संसार आणि येथे सार सार भगवंत आहे, स्पष्ट सांगितलं संतांनी. पण तुम्ही आम्ही ठेवलं का? हो, ठेवतच नाही विश्वास. नको त्या ठिकाणी विश्वास ठेवला आणि विश्वासघात झाला की मग रडतो बसतो. मग म्हणतो आमच्या जीवनात आनंदच नाही. कुठून येणार आनंद? कारण जागा चुकली तुमची आमची. सुखाय कर्मानि करोति लोको नतै सुखम वाने उपारममुवा विंद्यते भूयस तथैव दुःखम यदत्र युक्तम भगवान वदिन्ना. सातव्या स्कंदात मैत्र ऋषी सांगतात सुखासाठी सगळे तळमळ करतात, पण सुख कुणाला मिळत नाही, कारण जागा चुकली, विश्वास चुकला. तुम्ही आम्ही विश्वास ठेवतो, साधा आहे आपलं. आपण एखादा भविष्यकारावर सुद्धा विश्वास ठेवतो. तुमचं काय म्हणणं आहे महिला मंडळ? तुम्ही जागे आहेत ना? चतुर्थ्या सोडल्या नाही तुम्ही अजून, बरोबर आहे ना? त्यामुळे चेहरे अशी बारीक बारीक झाली. मी पण नाही सोडली. थोडस बोलत चला. हा, आपण भविष्यकारावर विश्वास ठेवतो, बरोबर आहे? बरं, कसा ठेव याचाही काय नियम आहे. एका गावात भविष्यकार आले आणि एक बाई गेली. तर बायकांना जास्त वेळ कशाच असतं? पोरगं वयात आलं की लग्न होत नाही, मग ते ते ओट्यावर बसून दारू का पिना. पण बाया म्हणतात, बाई माझा पप्प्या लईच गुणाचा, इतका गुणाचा कुणी पोरगी देत नाही. आता तुझा पप्प्या जर ओट्यावर बसून दारू पित असेल तर मुलगी कोण देणार? मला सांगा, मुलांचं फार अवघड झालं. मी गेल्या वर्षी बोलून गेले.
मग ती बाई भविष्यकाराकडे जाते. त्या भविष्यकाराच्या समोर वट्यावर असा बसलेला तो, अशी रांग लागलेली. आता एका एकाचा नंबर, तिचा कसा बसा नंबर आला. ती म्हणते, बाबा बाबा माझ्या पोराचं भविष्य बघा. अहो बघा भविष्य, मुलगीच कोणी देत नाही, लग्नच कोणी होत नाही, योग नसतील का, काय त्याचा गुरु काही वेगळा असेल का, सांगा काहीतरी सांगा, पण सांगा. भविष्यकार म्हणलं, बाई आता जेवणाचा टाइम झाला, तू आता घरी जा आणि उद्या ये, याच टाइमला ये, पहिल्या नंबरला तूच ये, पण असं कर येताना तुझ्या पोराची कुंडली घेऊन ये. काय सांगितलं? कुंडली घेऊन. बाईला रात्रभर झोप नाही. बाई म्हणलं, माझ्या पप्पाचं लग्न कधी होईल आणि कधी सून घरात येईल आणि कधी ती सडा सारवण कधी, स्वप्न ठेवा बाजूला तुमची. पूर्वी सासा सुनांना भीती होती की सासू कशी भेटेल, पण आता आता सासूरवास नाही राहिला, आता सुनवास आला. त्यामुळं सून येणारी कुठल्या दिशेने येणार आहे, काय कोणतं वादळ घेऊन येणार आहे हे सांगता येत नाही. दुसऱ्या दिवशी हजरबाई कुंडली हातामध्ये, बाबा बघा बघा भविष्य कधी होईल माझ्या पोराचं लग्न, जराशी सांगा मला. बाबाने सांगितले, कुंडली घेतली हातामध्ये. बाबा सांगायला सुरुवात करतात, बाई तुमचं नाव मुक्ताबाई आहे. इथं कोणी आहे का? आहे का? असतील भरपूर, पण इथल्या सोडून. तुमचं नाव मुक्ताबाई आहे, बरं बरं बरोबर आहे महाराज. बघता क्षणी नाव सुद्धा ओळखलं. तुमच्या नवऱ्याचं नाव तुकाराम आहे. बाई सांगायला लागली, वा वा तुकाराम नाव बरोबर, तुमचं आडनाव हे आहे, तुम्हाला दोन मुलं आहेत, एका मुलाचं लग्न झालंय आणि एक पिऊन ओट्यावर बसतोय, असंच ना, दोन मुलं आहेत आणि दोन्ही लग्न मुलाचे लग्न राहिलेत आणि तुम्ही लग्नासाठी इथं. बाई तुम्ही काल कोपींच्या राशनच्या दुकानात गेले होते, तिथून पन्नास किलो एकदाच तांदूळ आणले, आणले का? ती म्हणले, बाई महाराज तर बघितले, एवढे महाराज बघितले म्हणली, पण तुमच्यासारखा महाराज काही नाही बघितलं. अहो आमचं नाव सोडून द्या, आमचं गाव सोडून द्या, आमची लेकरं सोडून द्या, आम्ही काय खातो आणि काय राशनच्या दुकानातून आणतो हे सुद्धा तुम्हाला माहित. महाराज म्हणले, बाई भविष्यकार म्हणायला लागला, बाई तुला काल सांगितलं होतं पोराची कुंडली घेऊन ये, तू राशनची झेरॉक्स घेऊन आली, आता त्यावर तुझं हे सगळं इतिहास भूगोल नागरिकशास्त्र मी वेगळं काय सांगू. बाई काय घेऊन गेली होती? त्या वागण्यामध्ये आम्ही काय वागतो हे सुद्धा आम्हाला कळत नाही. अहो ते पोपटपंची याच्याही पुढची, एका पोपटपंचा पंची जे आहे म्हणजे ते माणूस जो बघणार आहे त्याला दिवसभर गिऱ्हाईकच भेटलं नाही. त्यानं पोपटाला सांगायला सुरुवात केली, राघव तू आज मेरे नाम की चिठ्ठी निकाल. राघव फिरला फिरला काढली चिठ्ठी त्यानं. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, कुछ काम धंदा कर, अपना पेट भर, लोगों को फसाना बंद कर. बंद कर हे सगळं. नको त्या ठिकाणी विश्वास ठेवला आणि विश्वासघात झाला. तुकोबाराय म्हणतात तिकडं जायची गरज नाही, तुम्हाला खरंच विश्वास ठेवायचा असेल ना माझ्या पाठीमागे या. विठ्ठल विठ्ठल.
नको तिथं विश्वास ठेवणं बंद करा. आणि खरंच जीवनात जर यशस्वी व्हायचं असेल तर एखादं आपल्यासमोर आदर्श ठेवा. तुम्हाला उत्कृष्ट मृदंगाचार्य बनायचंय, एखादा आदर्श समोर असला पाहिजे. उत्कृष्ट वक्ता बनायचंय, एखादा वक्ता समोर असला पाहिजे. हे उत्कृष्ट कीर्तनकार बनायचंय, अधिकार संपन्न कीर्तनकार समोर ठेवला पाहिजे. तेव्हा हा प्रवास तुम्ही आम्ही बांधू शकू. प्रत्येकाचा कुणीतरी आयडल असतं. तरुणांना सुद्धा विनंती आहे, जीवन जगत असताना एवढं सुंदर जीवन जगा की कुणीतरी असा आदर्श आपल्या समोर ठेवा ज्याच्यावर विश्वास ठेवून आपण हा प्रवास बांधू शकू आणि यशाचं शिखर गाठू शकू. हो, संतांचं जीवन इतकं मृदू आहे, इतकं सुंदर आहे. संतांचा जर तुम्ही आम्ही विचार केला तर गीता माऊली वर्णन करते, गीता या श्लोका पाठेन गोविंदम स्मृती कीर्तनम साधू दर्शन मात्रेन तीर्थकोटी फलम लभेत. कोटी तीर्थाचा फळ ज्यांच्या दर्शनातून तुम्हाला आम्हाला मिळतं, अशा संतांच्या चरणाकडे जायला तुम्हाला आम्हाला काही हरकत नाही. हो, तुकोबाराय तुम्ही ठेवलाय का विश्वास? तुकोबाराय म्हणतात मी या फलकट प्रपंचावरती अजिबात विश्वास ठेवला नाही. खरं म्हणजे संतांनी सांगितलंय, जाऊनी संसार बैसलो अंगणी. हो, सगळं काय मी स्वाहा केलं आणि नंतर या संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायाला धरून देवाची भाव देवाच्या भावनेनं भक्ती केली आणि तेव्हा देव आपलासा केला. पण त्याआधी संतांपर्यंत जाणं तुम्हाला आम्हाला जमलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. सहज कुणावर कोणी विश्वास ठेवत नाही. संत चरित्र थोडक्यात सांगेल, पण त्याआधी एक मुद्दा मला सांगायचा आहे तुम्हाला. तुमचा आमचा सर्वांचा विश्वास जिवंत माणसावरती नाही, पण तीनशे एक्क्याण्णव वर्ष होऊन गेले माझ्या राजेंना या मातीतून जाऊन इथून देहरूपान नाही सहून. पण आजही छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की अंगावरती शहारे उभे राहतात. हो, राहतात ना. तरुणांना शिवाजी महाराज म्हटलं की प्रेरणा मिळते. काय केलं बरं आपल्यासाठी त्यांनी? विचार जर केला, शतका उलटून गेली. आपल्याच घरच्या माणसांची नावं आपल्याला माहित नाही, पूर्वजांची नावं आपल्याला माहित नाही. पण आजही म्हणावं लागतं, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि माझ्या शिवरायाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, माझ्या शिवरायाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. हो, शेतकरीच्या त्या काळामध्ये एक शेत एक कवी लिहितो, पन्नास वर्ष जगले राजे आयुष्य, पण शंभर वर्ष जगले असते ना तर याच कष्टकरी शेतकऱ्याच्या घराला, प्रत्येकाच्या घराला सोन्याचं दार असतं. मी कवी म्हणतो तो, माझ्या शिवरायाचं आयुष्य जर शतकाच्या पार असतं, माझ्या शिवरायाचं आयुष्य जर शतकाच्या पार असतं तर कष्टकरी शेतकऱ्याच्या घराला आज सोन्याचं दार असतं, आज सोन्याचं दार असतं. आणि खरंच असतं महाराज. का आपण तुम्ही आम्ही आठवण काढतो कसे घडले शिवबा? थोडक्यात सांगते शिवबा या नावाची व्याख्या, पण त्याआधी टाळी वाजून भजन करा. विठ्ठल विठ्ठल. कुणाला म्हणायचं शिवबा, कान उघडे करून ऐका. साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीचा जन्मलेला निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिमी इंग्रज फ्रेंच यांचा काळ म्हणजे शिवबा. संयमाचा घाट म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा या कुटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता या उच्च विचारांची तुळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा आणि रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. अन्यायाविरुद्ध पेटवून उठणारी आग म्हणजे शिवबा. त्या अफजल खानाला फाडणारा वाघ म्हणजे शिवबा. समांतर जगावरती आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. सहज नाही या गोष्टी येत, सहज नाही. विश्वास होता स्वतःवर आणि आपल्या मावळ्यावर आणि स्वराज्य उभं केलं. तुकोबाराय म्हणतात, अरे हे सगळं करणारी माणसंच आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराज सहज नाही घडत. श्री तुकोबाराच्या कीर्तनामध्ये पालकट मांडी धरून ताळपत्रीवर बसावं लागतं, तेव्हा घडतात छत्रपती शिवाजी महाराज. पन्नास वर्षाच्या आयुष्यातला पस्तीस वर्ष कालावधी घोड्यावर काढावा लागतो, तेव्हा घडतात छत्रपती शिवाजी महाराज. भोग कमी त्याग जास्त, तेव्हा घडतात छत्रपती शिवाजी महाराज. आणि प्रेरणा, ही संकल्पना, ही व्याख्या घेऊन जर जीवन जगायचं असेल तर तुम्हाला अगोदर संतांचे चरण धरावे लागतील. तुकोबाराय म्हणतात, तुम्हाला कळत नाही ना, मी सांगतो नेमका विश्वास ठेवायचा कुठं. या माझ्या पाठीमागं अभंगाचं प्रथम चरण.
संताची ये पायी हा माझा विश्वास. ओ, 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 हे संताची ये पायी हा माझा विश्वास. ओ, ओ,